भारताच्या इतिहासामध्ये विश्वकप खो खो स्पर्धेमध्ये भारतीय संघाला दुहेरी विजेतेपदाचं मुकुट मिळालेले आहे. आपल्यासोबत भारतीय संघाचे दोन्ही कर्णधार आहेत. आष्टी येथे होत असलेल्या एका समारंभामध्ये मुख्यमंत्र्याच्या हस्ते या दोन्हीही भारताच्या कर्णधाराचं स्वागत होणार आहे. आपल्यासोबत बीड जिल्ह्याचे आणि बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातील कळंब आंबा या गावची लेक हिने संपूर्ण देशाचं नेतृत्व करून भारतीय संघाला विश्वकप मिळवून दिलाय. प्रथम भारतीय संघाने हा पहिला विश्वकप जिंकलाय, त्याबद्दल काय सांगाल? कशा पद्धतीने ही लढत पार पडली?
पहिल्यांदा तर नमस्कार. खूप छान वाटतंय की मी भारतीय महिला संघाची कर्णधार राहिले. आमचा पूर्ण एक महिन्याचा कॅम्प दिल्ली या ठिकाणी झाला. त्यानंतर ना त्या कॅम्पमध्ये 60 खेळाडूंना बोलवले होते. त्याच्यातनं बेस्ट 15 खेळाडू निवडायचे होते. तर पूर्ण महिना आम्ही तिथे खूप प्रॅक्टिस केली. त्यानंतर ना आमचं सिलेक्शन झालं आणि ॲज अ कॅप्टन म्हणून मी सिलेक्ट झाले. तर मला खूप छान वाटतंय आणि माझ्या पाठीशी नेहमी उभे राहणारे महाराष्ट्र खो खो असोसिएशनचे सगळे पदाधिकारी, आमचे general secretary doctor Chandrajit Jadhav sir, या सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केला. आणि मी सध्या आता पुणे जिल्हा खो खो असोसिएशन यांच्या मार्गदर्शनाखाली पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड या ठिकाणी राजमाता जिजाऊ क्रीडा मंडळ हा जो क्लब आहे, या क्लबवरती मी सराव करते.
पहिली स्पर्धा कुठं खेळली होती? पहिला सामना कुठं झाला? तिथून खो खोला सुरुवात झाली. हा खेळ का निवडला? आणि खेळ परिचित आहेत, पण खो खोच का निवडला?
मी इयत्ता पाचवीमध्ये असताना जेव्हा शाळेमध्ये जायचो, तर आमच्या शाळेमध्ये पहिल्यापासूनच खो खोचा सराव चालू असायचा ग्राउंडवरती. अविनाश करवंदे हे माझे क्रीडा मार्गदर्शक आहेत की ज्यांनी मला खो खो शिकवला आणि मी पाचवीपासून खो खो चालू केला. आज 15 वर्ष झाली खो खो खेळतीये आणि मी माझी पहिली नॅशनल सातवीमध्ये असताना खेळले गुजरात या ठिकाणी. तर त्यानंतर माझी पूर्ण सुरुवात झाली खो खो खेळाची आणि आजपर्यंत मी 24 राष्ट्रीय स्पर्धा खेळले आहे आणि 2 इंटरनॅशनल खेळले आहे, जी 2023मध्ये चौथी आशियाई क्रीडा स्पर्धा झाली आसाम या ठिकाणी, त्यामध्ये सुद्धा मी इंडियाला रिप्रेझेंट केलं होतं आणि इंडियाने गोल्ड मेडल जिंकलेलं आहे. आणि आज पण जो वर्ल्ड कप झाला खो खोचा दिल्लीमध्ये, त्यामध्ये सुद्धा मी इंडियाला ॲज अ कॅप्टन म्हणून रिप्रेझेंट करत होते आणि पूर्ण टीमने आज आपल्या भारताला गोल्ड मेडल जिंकून दिलेलं आहे.
बीड जिल्ह्याला पण खो खोची परंपरा आहे. आष्टीसारख्या ग्रामीण भागातले एक स्वर्गीय मच्छिंद्र कराळे नावाचे शिक्षक होते. त्या शिक्षकांच्या माध्यमातून कन्या शाळेतले जवळपास 350 मुली खो खो नॅशनल खेळलेल्या आहेत आणि बीड जिल्ह्याला तशी चांगली परंपरा आहे. अनेक मुली खेळण्यास इच्छुक असतात, परंतु घरचा सपोर्ट मिळत नाही. तर अशांसाठी काय आव्हान करा?
म्हणजे जेव्हा मी खो खो चालू केलं त्यावेळेस सुद्धा मला घरचा सपोर्ट मिळत नव्हता, कारण की खो खो खेळायला असं मोठं बॅकग्राऊंड नव्हतं, कारण की Kho kho खेळ हा फक्त लोकांना माहिती की शाळेमध्ये वगैरे खेळलं जायचं, पण आज खो खो हा आपला जागतिक स्तरावरती गेलेला आहे. तर मी सर्वांना एवढंच सांगू इच्छिते की आपण खो खो जास्त प्रमाणात खेळला पाहिजे, कारण की खो खोला आता खूप चांगले दिवस आलेत. कारण की खो खोमधनं खूप बरेचसे जॉब वगैरे आहेत. जसे की मी स्पोर्ट्स कोट्यातनं स्वतः आता इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला ॲज अ टॅक्स असिस्टंट म्हणून जॉब करते. तसंच मी बाकी सर्व मुला मुलींना सांगेल की तुम्ही खो खो खेळाचा म्हणजे खो खो खेळ खेळला पाहिजे आणि त्यातून तुमचं करिअर वगैरे पण घडू शकतं.
आपल्यासोबत भारतीय संघाचा कर्णधार आहे Pratik wakar, त्याच्याशी बोलूया की तुमची कधीपासून या खेळाला सुरुवात झाली आणि इतका मोठा विजय मिळाला आहे भारतीय संघाचे, तुम्ही पहिले कर्णधार ठरलेत आणि विश्वकप मिळवून देण्यासाठी तुमची कामगिरी महत्वाची ठरली, काय वाटतं, काय सांगाल?
खूप आनंद होतोय की पहिला विश्वकप होता भारतामध्ये, त्याचं ऑर्गनायझेशन होतं, तर त्याचा कर्णधारपद भारतीय संघाचं भूषवणं हे माझ्यासाठी एक भाग्याची गोष्ट होते आणि मला असं वाटतं की खूप वर्ष कष्ट केलेले ते चीज झालं असं वाटतं. 2000 साली मी खेळायला सुरुवात केलेली खो खो, तेव्हापासून आतापर्यंत आम्ही प्रयत्न करत होतो की आम्हाला खो खोला बेसिकली की मोठ्या स्तरावर कुठे आम्हाला खेळायला मिळेल, पण आज तो प्लॅटफॉर्म मिळाला. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही ऑलिम्पिक्समध्ये जाऊ, एशियन गेम्समध्ये आमचं इन्क्लूड करणार आहेत खो खो हा गेम. तर ह्या गोष्टीचा खूप आनंद होतोय आणि आज आम्ही हा पहिला जो वर्ल्ड कप होणार होता तो देखील जिंकला, याचा एक वेगळाच आनंद आहे आम्हाला सगळ्यांना आहे, माझ्या घरच्यांना आहे आणि आमच्या म्हणजे अख्ख्या भारताला आहे.
ग्रामीण भागातला हा खेळ आहे, तसं पाहिलं तर ग्रामीण भागातले खेळाडू पण अधिक चांगले खेळत आहेत, परंतु मार्गदर्शन नसल्यामुळे ते इथपर्यंत जाऊ शकत नाही. अशा खेळाडूंसाठी काय आव्हान कराल?
मला असं वाटतं की मार्गदर्शन नाही म्हणता येणार, पण एक खो खोमध्ये एक फ्युचर नव्हतं. प्रत्येक पालक सिटी एरिया घ्या किंवा गावाकडचा एरिया घ्या, त्यामध्ये पालकांना नेहमी असंच वाटतं की आपल्या मुलांनी फ्युचरचं लक्ष ठेवून त्यांनी काहीतरी करावं आणि ते फ्युचर मुलांना मिळत नव्हतं खो खोमध्ये आधीपासनं. पण येणारा काळ तसा नसेल, मला असं वाटतं की येणारा काळ हा खूप चांगला असेल, सुवर्ण काळ असेल, कारण सगळ्यांना खो खोमधनं जॉब्स ऑफर होत आहेत. खो खोची स्वतःची लीग आहे अल्टिमेट खो खो म्हणून, त्यामधनं सुद्धा भरपूर गोष्टी साध्य होऊ शकतात. त्यामुळे मला असं वाटतंय की ही दरी आता कमी होईल की खोला
खो खो मध्ये पण अल्टिमेट खो खो आलाय आणि वेगवेगळे लीग सुरू झाले, त्याच्यामुळे खेळाडूंना चांगला संधी, उत्साह मिळणार.
प्रोत्साहन मिळेल, नक्कीच प्रोत्साहन मिळेल त्या गोष्टीने, कारण फ्युचर सिक्युअर असेल तर प्रत्येकजण त्यामध्ये इनिशिएटिव्ह घ्यायला पडतो. काही नवीन गोल्स असतील तर ते प्रयत्न करतो. आता खो खो ऑलिम्पिक्समध्ये तर देशासाठी एखादा प्लेअर, खो खो प्लेअर स्वप्न ठेवून राहू शकतो की मी देशासाठी आज गोल्ड मेडल.
वाटतो की देशाचे पंतप्रधान सांगतायत की खेलो इंडिया, परंतु खेळ शिकविणारे शिक्षकच जर शाळेवर नसतील, अनेक शाळेवर क्रीडा शिक्षक नाही, त्यामुळे इंडिया कसा खेळणार असा प्रश्न आहे. राज्य राष्ट्रीय महाराष्ट्रामध्ये प्रचंड खेळाडू देशामध्ये आहेत. अशा खेळाडूंना जर शासनाने प्रायोगिक तत्वावर जर प्रत्येक शाळेवर एक जणाला घेतलं तर नक्कीच देशातला खेळ अधिक गतिमान होईल असं वाटत नाही का?
नक्कीच. शासनाने ह्यामध्ये इनिशिएटिव्ह घेऊन की स्कूल्समध्ये हा गेम जेवढा जास्ती खेळला जाईल, ऑलरेडी खेळतोय, पण भरपूर मुलांचा प्रॉब्लेम असा होतो की त्यांना प्रॉपर वेचं प्रशिक्षण मिळत नाहीये. तर प्रशासनाने म्हणजे आपल्या गव्हर्नमेंटनी एक इनिशिएटिव्ह घेऊन खो खो या खेळासाठी कोचेस निर्माण करावे, जेणेकरून प्रत्येक गावात जर होत नसेल तर प्रत्येक तालुक्यामध्ये एक क्रीडा संघ म्हणतात संकुल उभारावं, त्यामध्ये खो खोचं इन्क्लूड करावा आणि मैदान तयार करून तिथे एक खो खोचा चांगला प्रशिक्षण द्यावा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला भरपूर सारे खो खोचे ऑलिम्पियन्स मिळतील आणि मेडलिस्ट मिळतील. आणि मला असं वाटतं की खो खो हा आपला गेम आहे, महाराष्ट्राचा गेम आहे, त्यामुळे जर महाराष्ट्र इनिशिएटिव्ह घेतला तर मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये सुवर्ण काळ राहील महाराष्ट्रात.
तुम्ही आतापर्यंत किती स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आणि किती मोठी स्पर्धा आहे काय सांग?
माझी ही मी ह्याच्या आधी 3 इंटरनॅशनल स्पर्धांमध्ये भाग घेतला. South Asian Games, World Cup आणि इंडिया वर्सेस इंग्लंड सिरीज जी झाली लंडन येथे, तिथे मी होतो. आणि राष्ट्रीय स्पर्धा मला असं वाटते की मी 20 ते 21 राष्ट्रीय स्पर्धांमध्ये खेळलोय लहानपणापासून.
तू काय सांगशील की बुवा आपल्या बीड जिल्ह्यात जवळपास 1000 शाळेंवर क्रीडा शिक्षक नाहीत आणि देशाचे पंतप्रधान सांगतायत खेलो इंडिया, कसा खेळणार इंडिया, काय सांग?
म्हणजे मी त्यांना फक्त एवढं सांगू इच्छिते की प्रत्येक शाळेवरती जर एखादा प्रॉपर शिक्षक असेल, म्हणजे कुठलाही खेळाचा किंवा खो खो खेळाचा क्रीडा शिक्षक असेल तर भरपूर खेळाडू घडतील, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये भरपूर असे इंटरनॅशनल किंवा राष्ट्रीय स्पर्धा खेळणारे खेळाडू मिळतील.
अजून तुझ्यासारख्या अशा अनेक मुली आहेत, पण त्यांच्यासाठी काय एक सल्ला देईन किंवा पालकांनी कशा पद्धतीने खेळासाठी प्रोत्साहन द्यायला पाहिजे?
पालकांनी खरं तर म्हणजे खेळाडूंना सपोर्ट केला पाहिजे. जर पालकांचा सपोर्ट नसेल तर खेळाडूवरती म्हणजे पुढे जाऊ शकत नाही, कारण की जर पालकांनी सपोर्ट नाही केला तर खेळाडू म्हणजे खरं तर मुली असेल तर मुली खरं तर पालकांच्या पुढे जाऊन काही करू शकत नाही, तर त्यांनी सपोर्ट केला पाहिजे आणि मुलींनी ज्यावेळेस घरच्यांनी सपोर्ट केला तर त्याचं काहीतरी पुढे जाऊन करून दाखवलं पाहिजे.
भारताला विश्वकप मिळवून दिला आणि बीड जिल्ह्याचं नाव संपूर्ण देशात गाजलं. आज राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या हस्ते तुझा हा सन्मान होतोय, असं कधी वाटलं होतं का भारताची संघ कर्णधार होईल?
कर्णधार झाले त्यावेळेस वेगळं फिलिंग होतं की खूप छान वाटत होतं, कारण की मी पण स्वप्न बघितली होती एवढे वर्ष कष्ट करते तर कधीतरी आपल्याला इंडियाच्या संघामध्ये खेळायला भेटेल आणि ॲज अ कॅप्टन म्हणून ही मला एक सुवर्ण संधी मिळाली. आणि आज आमचा सत्कार आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते आमचा सत्कार होते, तर ही आमच्या सगळ्यांसाठीच खूप अभिमानाची गोष्ट आहे.
तुम्ही काय सांगाल की राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या हस्ते सन्मान होतोय, पहिल्यांदा मुख्यमंत्री सत्कार करताय, खास तुमच्या या सत्काराचं नियोजन केले, काय सांगाल?
मला तर खूप आनंद होतोय की ह्या गोष्टीचा की आपल्या खो खो सारखा खेळ आज सगळ्या स्तरावर ह्याची दखल घेण्यात येते. आपले राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि सुरेश धस साहेब यांनी सगळं आयोजन केलं, आम्हाला इथे बोलवलं आणि आज त्यांच्या हस्ते सत्कार होतो, ही सगळ्यांसाठी एक प्रेरणादायी पण आहे आणि काय म्हणतात आपण एक कौतुकाची थाप जी मिळायला पाहिजे, रेकग्निशन जी मिळायला पाहिजे, त्या सगळ्या स्तरावरनं आम्हाला मिळते आणि आपले लाडके मुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडून पण ते मिळते, याचा खूप आनंदच होतो आहे.
क्रिकेटचा जसा प्रचार प्रसार आहे तसं खो खो साठी काय राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे मागणी कराल किंवा देशाच्या पंतप्रधानांची तुम्ही भविष्यात भेट घेणारच आहे. काय आवाहन कराल बाबा एक खेळ वाढवण्यासाठी?
मला असं वाटतं की खेळ वाढवण्यासाठी मी एवढंच आव्हान करेल की खो खोला मेन स्ट्रीममध्ये घ्या, कारण खो खो एक साईड ट्रॅकला चाललेला, तर आता तो मेन स्ट्रीममध्ये येतोय, कारण चांगले जॉब्स ऑफर होत आहेत खो खोमध्ये, मेडल येत आहेत त्यामुळे. तर असाच सपोर्ट आम्हाला म्हणजे जो आत्ता करतायत तो पुढे पण त्यांनी द्यावा. आणि मला असं वाटते की जे मी मगाशी म्हणलं की जे क्रीडा प्रशिक्षक या तालुका स्तरावर त्यांनी नक्की प्रत्येक शाळेवर, आणि ते जर होत नसेल पहिल्यांदी, कारण प्रत्येकाची एक सुरुवात असते, तर तालुका स्तरावर तरी त्यांनी एक कोचेस किंवा क्रीडा संकुलमध्ये त्याचा इन्क्लूड करावा, जेणेकरून आपला खो खो हा कुठेही थांबणार नाही आणि त्याला प्रोग्रेस करतच राहील येणाऱ्या काळामध्ये.
एकूणच पाहिलं की आपण हे होते देशाचे दोन्ही महिला आणि पुरुषाचे कर्णधार, भारतीय संघाला पहिला विश्वकप मिळवून दिला आणि त्यांनी असं सांगितलं की प्रत्येक शाळेवर एक क्रीडा शिक्षक जर नेमला तर भविष्यात जे पंतप्रधानाचं स्वप्न आहे खेलो इंडिया, तर नक्कीच इंडिया खेळेल आणि जिंकेल असा आशावाद या खेळाडूंनी व्यक्त केलाय. अविशांत कुमकर, Aaj Marathi news, Ashti, Beed.